जीवा ऑफिसला निघालेला असतो. मनात आधीच चिंता आणि त्यात रम्या त्याला त्रास द्यायलाच ऑफिसमध्ये येते. रम्या ऑफिसमध्ये पाऊल टाकतात जोरात म्हणते, सगळ्यांनी ऐका, जीवाने त्याच्या बायकोसाठी स्वतःच्या घरच्यांचा विश्वासघात केलाय. सगळे कर्मचारी एकटक जीवाकडे पाहू लागतात. जीवाला अत्यंत अपमान वाटू लागतो. दरम्यान विक्रमने जीवासाठी एक पत्र ठेवलेलं असतं. ते पिऊन काका घेऊन येणार असतात, पण मध्येच रम्या ते हिसकावून घेते, वाचते आणि थेट जीवाकडे येऊन म्हणते, पाहिलंस, विक्रम मामा तुझ्याविरुद्धच काहीतरी प्लॅन करत आहे. जीव संतापाने आणि गोंधळाने तिच्या हातातून पत्र खेचून घेतो. तो वाचणारच इतक्यात रम्या पुन्हा टोला मारते, आणि हो, ही केबिन आता तुझी नाहीये. रम्या इकडून तिकडे मिरवत बाहेर पडते. जीवा तिच्या मागे बाहेर येतो. तेवढ्यात त्याच्या कानावर ऑफिसमधल्या बॉयचं नंदिनीबद्दलचं काहीतरी चुकीचं बोलणं येतं. जीवा एकदम भडकतो. तो थेट पुढे जाऊन त्या बॉयला मारायला सुरुवात करतो. अचानक तिथे विक्रम येतो आणि सगळ्यांसमोर जीवालाच सुनावतो, काही काम होणार नाही वाटतं आज. जीवा अवघडलेला, रागात आणि लज्जित. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. नंदिनीचा कॉल. ती शांत आवाजात विचारते, सगळं व्यवस्थित चालू आहे ना जीवा? ऑफिसचं काम ठीक? जीवा खोल श्वास घेतो. सगळं कोलमडलं असलं तरीही खोटं बोलत म्हणतो, हो हो नंदिनी, सगळं ठीक आहे.